हाय सगळ्या माझ्या मैत्रिणींना, कशा आहेत सगळ्या मैत्रिणी? तर आज आहे पहिला गुरुवार. माझी पूजा मांडायची चाललेली होती. काल मी साहित्य आणलेलं होतं सगळं, म्हणजे वेणी, फुलं, पालवी वगैरे सगळं मी कालच घेऊन आलेली होती. आणि मी ठरवलेलं होतं की सकाळचीच पूजा मांडायची, कारण गेल्या टायमिंगला म्हणजे ह्याच्या आधी मी ना सकाळची पूजा कधी मांडली नव्हती. मग मी संध्याकाळी 6च्या नंतर पूजा मांडायची, पण ह्या टायमिंगला म्हटलं लवकर मांडायची, छान पण वाटतं. आणि इथं बघा मी वस्त्र मांडून घेतले पाटावर. आणि हे सगळं बघा मी साहित्य आणलेलं होतं मार्केटमधून. आणि देवीचं वस्त्र पण आणलेलं होतं मी नवीनच. माझ्याकडे होतं पहिलं, पण ते जरा असे कलर गेलेलं होतं, म्हणून हे मी नवीनच आणलेलं होतं मग. आणि देवीचा मुखवटा पण मला बदलायचा आहे खरं तर, कारण त्याच्यात जरा कलर गेलेला आहे, त्याच्यामुळे मी बदलणार आहे. आणि माझ्याकडं तांब्याचा तांब्या नाही आहे, तो मी गावालाच नेलेला आहे. इथं सगळं साहित्य घेतलेलं आहे मी, तांदूळ पण घेतलेत मांडायला. आणि घरी कोणच नव्हतं हाताखाली द्यायला, शाळेत गेलती कृतिका, मलाच उठायला लागायचं. तर इथं मी बघा पाण्यामध्ये हळदी कुंकू, सुपारी आणि एक नाणं टाकलं 1 रुपयाचं. आणि मला तांब्याचा तांब्या आणायचा आहे खरं तर, मी आणणारच आहे. तर इथं असं देवीचा फोटो वगैरे मी मांडून घेतला. तर माझी देवीची पूजा झालेली आहे. आणि खरं तर माझ्याकडे पंती नव्हती, कारण देवाची एकच होती आणि इथं मांडायला नव्हती. तर ती मी म्हणजे घेऊन आली त्या दिवशी मी लगेचच, कारण तिथं देवाला सेपरेट वेगळी आणि इथं पूजा मांडली तिथं वेगळी पाहिजे ना, मग ती मला बरोबर वाटलं नाही. पण मी ती घेऊन आली पंती आणि सगळी पूजा वगैरे मांडून झाली, रांगोळी काढली बाहेर पण मी रांगोळी काढली दारात. आणि आज तर मी पंती घेऊन आली, मला 100 रुपयाला भेटली म्हणजे. आणि त्याच्यावरती मी ते ग्लास पण आणला काचेचा, म्हणजे हवेने जायला नको म्हणून. तर मला वाटते मी ती पंती 100 रुपयाला आणि तो ग्लास आहे ना 50 रुपयाला मला भेटला. कारण ती माझ्या असं मनात ठरलं ना की बाबा ही वस्तू नाही आहे आपल्याकडं, तर ती मी आणतच असते, कारण ते माझ्या मनातच म्हणजे असं कसं तर वाटत असते. तर ती मी घेऊन आली आणि म्हटलं येईल संध्याकाळी मांडायला. तर
बघा आता आरती करायची आहे, संध्याकाळची वेळ आहे, 7:15 वाजले. आणि आत्ताच मार्केटमधून आली. जी मी पंती घेतलेली ती म्हणजे घेऊन आली, पण तो ते काय झालं प्रॉब्लेम की होलच पडलेलं होतं.
लड़के ने अपनी मां से कहा कि वो अपना हाथ पट्टे में डालकर उसे आगे पीछे चलाएं, लेकिन ऐसा करने से उनका काम और लंबे समय तक बुनाई करने से उनकी बाहों में दर्द रहने लगा।
कारण मी नंतर न बघितलं, तिथं बघितलं तेव्हा मला काही समजलं म्हणजे दिसलंच नाही, पण घरी आल्यावर कळलं.
इसीलिए अगले 10 साल तक लड़का लगातार उनकी तकलीफ कम करने का तरीका ढूंढता रहा। एक दिन एक साइकिल की चेन अचानक उतर गई।
आवाज कमी कर ना.
उस आदमी ने
घरी आल्यावर कळलं, घासली चांगली पितांबरीनं आणि तेव्हा दिसली मला, म्हणजे असं होल पडलेलं खाली. मग ते देऊन परत दुसरी घेऊन आली. जरा आत्ता चांगली भेटली, पहिल्यापेक्षा जरा जाड पण भेटली. आणि भाजी पण लागलीच घेऊन आली, चाकवताची, शापूची भाजी आणि भेंडी आणि काहीतरी आणले अजून एक काहीतरी भाजी. तर आत्ता म्हटलं मसाले भात, हां वाटाणा आणलाय. तर बघा, तर तुम्हाला मी दाखवते पंती पण आरती. तर बघा हे घेऊन आली. आता देवीची आरती करायची आणि पुस्तक वाचायचं आहे. आता मी चाकवताची भाजी करणार आहे. कृतिका आवरच पसारा आवरती, बॅग ही नीट ठेव जरा, तिन्ही टायमिंग आहे. तर मी आज चाकवताची भाजी मसाले भात करणार आहे, कारण मला चाकवताची भाजी खूप आवडते. भेटली नशिबी तर मुंबईत भेटत नाहीत भाजी. बघू आता आरती ही करून घेते आणि स्वयंपाकाला लागते. तर बघा ही चाकवताची भाजी आहे. ह्याच्यामध्ये मी लसूण मिरची बारीक करून टाकली, शेंगदाण्याचं कूट आणि ज्वारीचं पीठ टाकलं आहे. आणि हे थोडंसं पाणी ओतून एकजीव करायचं आहे असं. आणि इकडं लसूण आहे ना बारीक केलं आहे आणि तेल पण ओतलं आहे. तर तेल चांगलं असं कडक टाकून देऊन त्याच्यामध्ये हे टाकायचे लसूण बारीक केलेला आणि शापूची भाजी बारीक चिरायची आणि मग नंतरनं ह्याच कढईत म्हणजे करणार आहे मी ही कढई, म्हणजे ही चाकवताची भाजी झाल्यानंतर ना काढून घेते कशात तरी आणि मग ही शापूची भाजी करणार आहे. आणि भाकरी करायची आहेत. भात मसाले भात करायचा होता तो कॅन्सल झाला आहे, कारण आम्ही तिघंच जेवाय, सर्वज्ञ का जेवणार नाही, त्याच्यामुळं तिघांपुरतं जेवण करणार आहे. 3 भाकरी करणार आहे.